मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे दहा निर्णय घेण्यात आले. या बैठकीस मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. मंत्रिमंडळ बैठकीतील संक्षिप्त निर्णय पुढीलप्रमाणे. रायगड जिल्ह्यातील पेण सहित सुहित जीवन ट्रस्टच्या एकलव्य व्यवसाय प्रशिक्षण केंद्रास कार्यशाळेस तसेच पदांना मान्यता. माननीय शेट्टी आयोगाच्या शिफारसीनुसार राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांसाठी टंकलेखनाची पदे निर्माण करण्यास मान्यता. इचलकरंजी व जालना महानगरपालिकांना वस्तू व सेवा कर भरपाई अनुदान देण्यास मान्यता. इचलकरंजीला सहाशे सत्तावन्न कोटी तर जालन्याला तीनशे ब्याण्णव कोटी पाच वर्षात मिळणार. शेतजमिनीच्या वाटणीपत्राच्या दस्तास लागणारी नोंदणी फी माफ. पत्रकार क्लब ऑफ नागपूर नागपूर यांना देण्यात आलेल्या जमिनीबाबतच्या अटीशर्तींमध्ये बदल करण्यास मान्यता. Forest Development Corporation of Maharashtra Limited F D C M लिमिटेडमधील एक हजार तीनशे एक्कावन्न पदांच्या सुधारित आकृतीबंधास मंजुरी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांच्या नियुक्तीच्या सुधारित धोरणास मान्यता. आशियाई विकास बँक ए डी बी सहाय्यित महाराष्ट्र ॲग्रीबिझनेस नेटवर्क मॅग्नेट प्रकल्प संस्थेवर पणन मंत्री पदसिद्ध अध्यक्ष राहणार. कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक यांच्या पदनामात उपकृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी असा बदल. आणि महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाच्या नागपूर येथील एकशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर.